मित्रों, आज हम जालना डिस्ट्रिक्ट के फील्ड विजिट, gehu के फील्ड विजिट के लिए आए थे, जहां पर हमने रील स्टार अविनाश जी और रूपाली जी को W13 gehu का डेमो प्लॉट दिया था। वो प्लॉट देखने के लिए हम आज खास उनके यहाँ पर आए हैं। अब हम जानेंगे कि हमारी जो वैरायटी है वो महाराष्ट्र के अंदर कैसी परफॉर्मेंस कर रही है, वो मराठी भाषा में अविनाश जी और रूपाली जी बताएंगे।
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आहे अविनाश ओगले. तर मित्रांनो, राहणार जालना जिल्हा. तर बघू शकता मित्रांनो, आपल्याला Innoveg seed gold W13 या कंपनीने आपल्याला 3 बॅग गव्हाच्या डेमो म्हणून दिलत्या. तर बघू शकता मित्रांनो, हा अशा प्रकारे गहू आलेला आहे. बघू शकता एका एका ओंबीला किती मोठे ओंबी आलेले बघू शकता. आणि हा मित्रांनो, तर आपल्याला सीड गोल्ड innoveg W13 यांनी गहू दिला. तर मित्रांनो, याचे आपण रिझल्ट सुद्धा करणार आहे की एका एकरमध्ये किती क्विंटल गहू झालेला आहे. तर गव्हाचे रिझल्ट तुम्हाला दाखवणार आहे नंतर लास्टला. तुम्ही पण मित्रांनो, जेव्हा आपल्याला हा गहू जर चांगला रिझल्ट दिला तर तुम्ही पण नक्की पेरा पुढच्या वर्षी. तर धन्यवाद.
धन्यवाद.